पैलवान तुषार माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजी पर्व चौथे भव्य दिव्य आदत बैल मैदान. चला जाऊया.
शेनवडीचे सरपंच आहेत. कसं काय नियोजन आहे?
काय नाही, 3 तारखेला तुषार माने पैलवान दादबा यांच्या वाढदिवसानिमित्त पर्व चौथे आदत मैदान आहे, आदत बैल. तरी फाटी काय चोराडे फाटीवर आहे, फाटीची काय अडचण नाही, पावसा बिवसाची काय. तरी सर्व बैलगाडी मालकांनी येऊन आपल्या वेळेत नोंद करून सहकार्य करा.
होळीच्या गावचे दादबा जे ड्रायव्हर पण आहेत आणि कंटिन्यू आपल्या ह्या फाटीला फेऱ्यासाठी बैल आणि त्यांचा म्हणजे खेचार आहे आणि त्याच्याबरोबर फेरत येत असतात. कसं काय नियोजन आहे?
पैलवान तुषार माने दादबा यांच्या वाढदिवसानिमित्त 3 ऑगस्ट 2025 रोजी एक बैल एक आदत असं मैदान आहे. तरी सर्वांनी बैलगाडी शौकीनांनी याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
मैदानाचं?
मैदान अतिशय सुंदर आहे आणि प्रत्येक वेळेस या फाटीवर अनेक मैदानं होत असतात. तसंच ही फाटी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. समोर बघितली, खाली सुट्टीला ही ती साईडला काही अडचण नाही आणि मैदान अतिशय सुंदर आहे. आमचे मित्र
पैलवानाचे मित्र आपले सरपंच शेनवडीचे तसेच होळीच्या गावचे दादबा यांनी पण आता सांगितलं. पैलवान, कसं काय नियोजन राहणार आहे आज मैदानाचं आपल्या?
हे आता आपलं चौथं पर्व आहे ह्या वर्षीचं. हे पहिल्यांदा एक 2-3 वर्षापासून, 4 वर्षापासून सुरुवात झाली आहे मैदानाला. आपलं आदत मैदानचं नियोजन आहे, आदत बैलाच्या मैदानाचं. फाटी चांगली आहे, तरी पण फाटीला थोडासा प्रॉब्लेम आहे, तो बी काढून टाकायचा आहे आपण ह्या 2-4 दिवसात. आदत बैल नियोजन केलंय मैदानचं आणि ह्या वेळेच्या मैदानाला थोडंसं म्हणजे बाहेर मित्रांनी पण सहकार्य केलंय बऱ्यापैकी आणखीन गोष्टीला.
बक्षिसाचं स्वरूप कसं असेल? 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर?
1 नंबरला 1 लाख, 2 नंबरला 70,000, 71,000, परत 51,000 असं ह्या पद्धतीनं स्वरूप आहे. क्वार्टर फायनल आहे, क्वार्टर फायनलला 7,000, 5,000 असं पॅम्पलेटवर आहेच आपलं बक्षिसाचं स्वरूप. प्रवेश फी 1,000 रुपये ठेवलेली आहे आपण. आणि एक सर्वसामान्यासनी म्हणजे आज आपण बघतोय यात बैलगाडी क्षेत्रात सर्वसामान्य जायती सर्वजण, त्यांच्यासाठी म्हणून आवर्जून ही 500 रुपये म्हणजे बऱ्याच जणांचा, आता मी बैलगाडी मैदानावर जातोय, 500 रुपये ठेवले पण 5 लाख ठेवल्यासारखं म्हणजे बैलगाडी मालकासनी झाले. म्हणजे गटाला 500च आपण देणार आहे गटपास विजेत्याला, पण ती सामान्य बैलगाड्यांची प्रतिक्रिया अशी येते की आपण काय जणू काय त्यांना 5 लाखच रुपये देतोय, कारण ती 500 म्हणजे सुद्धा त्यांच्यासाठी लय आहे असं मला ते जाणवलंय. आता ह्या बऱ्यापैकी या जेव्हा जेव्हा बॅनर तयार झाला आपला ह्या 8-15 दिवसात तेव्हापासून हे जाणवते. म्हणजे जेणेकरून गटाला आपण ट्रॉफी ठेवलेली आहे, गटपासला ट्रॉफी आहे. परत ना आपण आपल्या वतीनं 500 रुपये गटपाससाठी ठेवले, एक वेगळं म्हणून असं केलेलं आहे ही. आणि दुसरी गोष्ट, आज सकाळीच मला फोन आला होता आमचे मित्र आपले श्रीमंत गलांडे, यांचा फोन आला होता. मग ते बी म्हणत होते एखादं बक्षीस आम्हाला द्यायला सांगा, मग पहिलवान मी तुमच्या मैदानासाठी द्यायचं आहे मला. त्यांना म्हणलं बक्षीस राहू देत, म्हणलं एक ड्रायव्हरांच्यासाठी तुम्ही म्हणलं आपलं चषक देऊया तुमच्याकडं, मग एखादी छानशी ट्रॉफी ड्रायव्हर म्हणजे क्वार्टर फायनलला आणि आपल्या फायनलला ड्रायव्हरांसाठी आणि समालोचकासाठी ट्रॉफीचं नियोजन त्यांच्या वतीनं करायचं. एक मोठ्या छानशा अशा ट्रॉफीचं नियोजन होणार आहे. हे असं हळूहळू काय काय बक्षिसाचं स्वरूप अजून वाढत जाणार आहे मैदान. हे 15 दिवस अजून मैदानाला टाइम आहे. आज अचानकच आपण मैदान बघायला आलो, फेरं काढायला आली होती, सहजवारी आपलं हे नियोजन झालं बाईटचं.
आता ड्रायव्हरांसाठी तुम्ही बक्षीस ठेवले, काय सांगचाल आता का दुसऱ्या मैदानात बक्षीस नसते ड्रायव्हरांनी वैयक्तिक?
हा होय, मग आता आपण काय झाले म्हणजे पहिला नाद आपल्याला ही आता ही पहिली माझी दोन मैदान तर केली त्या टायमापर्यंत तरी आपल्याला जनावरांचा नाद पहिल्यापासून की दोन मैदान तर पोरांच्या डोक्यानेच चालू केली होती. तिसऱ्या चौथ्या परवा म्हणजे मी जास्त लक्ष द्यायला चालू केलं. ड्रायव्हर ह्या म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा का नाही तो. मग आता ते माझं मित्र ते तेच म्हणलं होतं तुम्हाला, मग ते मला जमलं असतं एखादं बक्षीस, ते म्हणलं एक नंबरच म्हणलं तर बक्षीस तुम्हाला देतो, त्यासाठी ते तसं नको म्हणलं. आपण ड्रायव्हरांसाठी काय देऊया, ह्यातल्या प्रत्येक घटकाला काहीतरी काहीतरी फायदा झाला पाहिजे, असं एक वेगळं मैदान मला 3 तारखेचं करायचं आहे.
मैदान कसं कुठल्या नियमाने होणार आहे?
मैदान आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानं होणार आणि तालुक्याचा पूर्णपणे त्याला सपोर्ट असणार या मैदानाला.
आता म्हणजे चोराड फाटीलाच मैदान होणार आहे.
हा, चोराड फाटीला थोडं म्हणजे चोराड फाटीला पुढं बिडं थांबायला जागा, पहिलं बांधायला जागा भरपूर आहे, मैदान बी झाले ती. आणि थोडासा प्रॉब्लेम आहे जो काही सांगितलं आता चालूला दररोज फेरं बिरं चालू जायचं, थोडासा मधला वाईज प्रॉब्लेम आहे, ते बी आणखी माती बिती भरून ती समधी लवान बिवान एकर काढून टाकायची डोक्यात आहे माया.
बघा मित्रांनो, जसं पैलवानींनी सांगितले तसं नियोजन राहणार आणि काय अडचणी येतात त्या पण पूर्ण होणार आहे त्या. तर सर्वांनी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून मैदानाला सहभाग नोंदवायचा आहे.